जी काही यादी आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसे वाटप झालेले आहेत ते रोज इथं अपडेट होत आहे मित्रांनो. तर हे बघा, तेरा तीन दोन हजार चोवीस रात्री एक वाजता ही यादी अपडेट झालेली आहे आणि आपण आता ही सकाळी व्हिडिओ बनवतोय. तर हे टोटल असे चौतीस जिल्हे इथं पात्र करण्यात आलेले आहेत. ते कोणते कोणते तुम्ही त्या लिस्टमध्ये बघून घ्या. टोटल चौतीस जिल्हे इथं पात्र करण्यात आलेले आहे. शेवटी बघा तुम्ही इथं चौतीसपर्यंत आलेलो आहे आपण. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. kharip hangam दोन हजार तेवीसमधील pik vima वाटपास सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य शासनाला हे पाऊल उचलावंच लागणार होते, कारण मित्रांनो आता लोकसभा निवडणुकी तोंडावरती आहेत आणि शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी गव्हर्नमेंटला म्हणजेच राज्य शासनाला अशा प्रकारचे पाऊल उचलावंच लागणार होते. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून का होत नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे. दोन हजार बावीस असो या दोन हजार तेवीस असो, pik vima जर आपला पेंडिंग असेल तर आपल्याला आता pik vima मिळायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बुलढाणा असेल, अमरावती असेल या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपसुद्धा सुरू झालेली आहे. आपल्या जिल्ह्याचा सुद्धा नंबर लवकरच लागू शकतो. आता मित्रांनो, यामध्ये चौतीस जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत. ते कोणते चौतीस जिल्हे आहेत आपल्याला कसे बघायचे किंवा मित्रांनो कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पैसे आतापर्यंत वाटप झालेले आहेत तेही आपण कशा प्रत-, पद्धतीने बघू शकतो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती पाहणार आहोत. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला P M F B Y या वेबसाईटवरती यायचे, म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना क्रॉप इन्शुरन्स याप्रमाणे ही वेबसाईट आहे. पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे किंवा मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता मित्रांनो, आपल्याला ही लिस्ट बघायची आहे की कोणत्या जिल्ह्यांसाठी pik vima मंजूर करण्यात आलेला आहे, तर त्यापैकी किती जिल्ह्यांसाठी आतापर्यंत किती, अ, पैसे वाटप, वाटप करण्यात आलेले आहेत. तर त्यात तुम्हाला इथं डॅशबोर्डचा एक ऑप्शन भेटेल सी एस सीच्या बाजूला आणि गॅलरीच्या बाजूला, म्हणजे दोनच्या मधात एक ऑप्शन आहे डॅशबोर्ड. इथं आपल्याला क्लिक करायचं आणि कव्हरेज डॅशबोर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण दुसऱ्या पेजवरती येऊ. आता इथून काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला स्टेट वाईज रिपोर्ट पहिले सर्वात पहिले सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या जिल्ह्याप्रमाणे बघू शकतो, तालुक्याप्रमाणे सुद्धा बघू शकतो. तर पहिले आपल्याला आता इथे स्टेट वाईजचं एक ऑप्शन मिळतं आहे, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो इथे बघा खूप सारे ऑप्शन्स असतात, त्यापैकी आपल्याला एक फिल्टर लावायचं आहे. तर कोणतं फिल्टर आपल्याला बघायचं आहे, दोन हजार तेवीस या वर्षासाठी pik vima किती मिळालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता कोणता हंगाम बघायचा आहे, सेशन कोणतं आहे, तर आपला रब्बी खरीप असेल तर आपण आता खरीपचं बघणार आहे, खरीपसाठी हे पैसे मिळत आहेत. आणि त्याच्यानंतर P M F B Y या योजनेच्या अंतर्गत आपण जे फॉर्म भरलेले होते. आता बघा मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व रिझल्ट पाहायला मिळतील. आता इथे बघा सर्व स्टेटची माहिती दिलेली असते, परंतु आपल्याला आपल्या फक्त महाराष्ट्राची बघायची आहे. तर इथे महाराष्ट्र दहा नंबरला येतोय, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता इथे बघा मित्रांनो, जिल्ह्यांप्रमाणे पूर्ण डिटेल्स इथे दिलेले आहेत. ते त्या-, त्यामध्ये काय काय दिलेलं असतं तर फार्मर किती होते, कोणत्या जिल्ह्यामध्ये फार्मर किती होते, त्यापैकी, अ, जे लोनवाले किती होते, बिना लोनवाले किती होते, म्हणजे ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे, ज्यांनी pik vima भरलेला होता त्यांचे सर्व इथं माहिती दिलेली असते. टोटल हेक्टरमध्ये एरिया किती होता, फार्मरचं प्रीमियम इथं किती जमा झालेलं आहे, म्हणजे सर्व अमाऊंट लाखामध्ये दिलेलं असतात. तर हे फार्मरचं प्रीमियम इथं किती जमा झालेलं आहे, जे की आपण एक रुपयामध्ये pik vima भरलेला होता, त्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रीब्युशन किती, सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रीब्युशन किती, टोटल ग्रॉस प्रीमियम किती जमा झालेलं आहे, सम अश्युअर्ड किती झालेली आहे. तर मित्रांनो हे आपल्याला बघायचं नाही आहे, परंतु आपल्या कामाचं ते समोर दिलेलं आहे. आता सर्वात पहिले बघूया मित्रांनो, हे जे जिल्हे तुम्हाला इथं दिसत आहेत तर हे टोटल असे चौतीस जिल्हे इथं पात्र करण्यात आलेले आहेत. ते कोणते कोणते तुम्ही इथं लिस्टमध्ये बघून घ्या. टोटल चौतीस जिल्हे इथं पात्र करण्यात आलेले आहे. शेवटी बघा तुम्ही इथं चौतीसपर्यंत आलेलो आहे आपण. आता मित्रांनो इथे बघा, इकडे आपल्याला स्क्रोल करायला एक बार मिळतो, त्याने आपण असं पकडून स्क्रोल करू शकतो आणि आपल्याला शेवटी यायचं आहे, आपली जे काही बघायचं आहे ते इथं शेवटी दिलेलं असतं. आता इथं बघा मित्रांनो, ही जी काही यादी आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसे वाटप झालेले आहेत ते रोज इथं अपडेट होत आहे मित्रांनो. तर हे बघा, तेरा तीन दोन हजार चोवीस रात्री एक वाजता ही यादी अपडेट झालेली आहे आणि आपण आता ही सकाळी व्हिडिओ बनवतोय. तर ही लेटेस्ट माहिती आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी आतापर्यंत किती पैसे वाटप झालेत. तर यामध्ये चौतीस जिल्ह्यात हे तुम्हाला लक्षात आले. आता आपण शेवटी आलेलो आहे, आपल्याला जे काही बघायचं आहे ते इथं दिलेलं असते क्लेम पेड. आता हे लाखामध्ये दिलेले असतात अमाऊंट. आता यामध्ये मित्रांनो काय दिलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसे वाटप झालेत आणि कोणत्या कॅटेगरीसाठी झालेत. आता मित्रांनो इथे बघा कॅटेगरीज दिलेल्या असतात की जो pik vima मंजूर करण्यात आलेला आहे या जिल्ह्यामध्ये ते कोणत्या गोष्टीसाठी करण्यात आलेलं आहे, म्हणजे नेमकं तिथं झाले झालेलं काय, अतिवृष्टी झाली होती की पीक वा-, लागवडच झाली नव्हती, आ-, अर्ध्या मधातच तुम्हाला तुमचं पीक काढावं लागलं, म्हणजे अशा प्रकारच्या जे काही कॅटेगरीज केलेल्या आहेत, सहा कॅटेगरीजमध्ये हा pik vima दिला जातो. तर मी तुम्हाला सांगतो याच्यात कोणाचा अर्थ काय होतो. जसं की मित्रांनो प्रिव्हेंटेड सोविंग म्हणजे काय की लागवडच तुमची झालेली नाही आहे, लागवड करण्याची म्हणजे तुम्हाला करायची होती परंतु झालीच नाही, कारण की, अ, काही नु-, अ, पाऊस झाला असेल, काही झालं असेल, लागवड झालीच नाही आहे. तर इथून तुम्ही असं जिल्ह्याप्रमाणे बघू शकता कोणत्या जिल्ह्याला किती आतापर्यंत पैसे मिळालेत. आणि जर तुम्हाला जिल्ह्यामध्ये सुद्धा जाऊन बघायचं असेल पर्टिक्युलर तुमच्या तालुक्यांप्रमाणे तर तसंही तुम्ही बघू शकता. इथे आपण जसं की औरंगाबाद आहे, औरंगाबादवरती आपण क्लिक करतोय. आता आपण जसं की औरंगाबादमध्ये बघतोय तर औरंगाबादमध्ये सुद्धा नऊ तालुके आहेत ज्यामध्ये हा क्लेम देण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये बघा एकतर औरंगाबाद आहे, गंगापूर आहे, कन्नड आहे, खुलताबाद आहे, पैठण आहे, फुलंब्री आहे, सिल्लोड आहे, सोयगाव आहे, वैजापूर आहे. तर असं तुम्ही इथून बघू शकता. आता इथे जर आलो आपण तर इथं बघते ना आपल्याला इथे कॅटेगरीजसुद्धा दिलेल्या असतात फार्मरच्या, S C S T O B C जनरलमध्ये येत असेल, शेतकरी कोणत्या कॅटेगरीत येतो तेही दिलेलं असतंय. आणि क्लेम इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, मिड टर्ममध्ये सर्वात जास्त क्लेम देण्यात आलेले आहे. तर औरंगाबाद आणि गंगापूरमध्ये आतापर्यंत देण्यात आलेले आहे. आणि दुसरं आहे की फुलंब्री, औरंगाबाद, गंगापूर, फुलंब्री, आणि वैजापूरमध्ये आतापर्यंत देण्यात आलेले आहेत क्लेम, ज्यामध्ये सर्वात जास्त जे पैसे देण्यात आलेले आहेत ते वैजापूर तालुक्यामध्ये देण्यात आलेले आहेत. चार हजार सहाशे चाळीस लाख रुपये इथं देण्यात आलेले आहेत. तर याप्रमाणे तुम्ही तालुक्याप्रमाणे सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही असं वेळोवेळी या वेबसाईटवरती येऊन बघू शकता की तुमच्या तालुक्याचा किंवा तुमच्या जिल्ह्याचा नंबर लागला आहे की नाही. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.